भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि पुण्यातला पर्वती मतदारसंघ म्हणजे 1978 साली स्थापन झालेला. हा पूर्वी कसा होता, कसा आहे, ही आज आपण राजकीय कथाच्या माध्यमातून स्टोरी पाहणार आहोत. पुणे शहर उत्तर आणि पश्चिम म्हणजेच पुण्यातली शुक्रवार पेठ हा मतदारसंघ स्वातंत्र्य झाल्यानंतर 1951 साली या मतदारसंघाचे पहिले आमदार काँग्रेस पक्षाचे होते मालती महादेव शिरोळे, त्यांना 14,011 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 1957 साली प्रजा समाजवादी पक्ष म्हणजेच SM Joshi, Shridhar Mahadev Joshi यांना 28,258 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 1962 साली काँग्रेस पक्षामधून रामभाऊ विठ्ठल तेलंग यांना 28,434 इतकी मते मिळाली. 1967 साली ऑल इंडिया भारतीय जनसंघ रामचंद्र काशीनाथ माळगी यांना 31,265 इतकी मते मिळाली आणि 1972 साली पुन्हा एकदा रामचंद्र काशीनाथ माळगी म्हणजे रामभाऊ माळगी यांना 41,792 इतकी मते मिळाली. 1951, 57, 62, 1967, 1972 या एवढ्या निवडणुका पुणे शहर उत्तर पश्चिम शुक्रवार पेठ हाच विधानसभेचा मतदारसंघ होता आणि 1978 सालापासून पर्वती मतदारसंघ म्हणून जन्मास आला, ओळखला जाऊ लागला. 1978 साली जनता दलाचे पर्वती मतदारसंघाचे पहिले आमदार सुभाष सर्वगोंड यांना 39,504 इतकी मते मिळाली. 1980 साली काँग्रेस आय मधून वसंत छोटेलाल चव्हाण यांना 36,233 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 1985 साली काँग्रेस पक्षामधून शरद रणपिसे यांना 42,836 इतकी मते मिळाली आणि ते काँग्रेसचे आमदार झाले. 1990 साली काँग्रेस पक्षामधून शरद रणपिसे यांना 66,865 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 1995 साली भारतीय जनता पक्षाचे दिलीप ज्ञानदेव कांबळे यांना 82,792 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 1999 साली भारतीय जनता पक्षाचेच विश्वास गांगुर्डे यांना 66,646 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 2004 साली मात्र काँग्रेस पक्षाचे रमेश आनंदराव बागवे यांना 96,842 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. 2009 साली भारतीय जनता पक्षाच्या माधुरी सतीश मिसाळ यांना 64,918 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाल्या. 2014 साली पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माधुरी मिसाळ यांना 95,498 इतकी मतं मिळाली, ते आमदार झाल्या. 2019 साली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माधुरी सतीश मिसाळ यांना 96,876 इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाल्या. आणि 2024 साली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माधुरी सतीश मिसाळ यांना 1,17,887 इतकी मतं मिळाली, त्या आमदार झाल्या, त्या मंत्री झाल्या. हा पर्वती मतदारसंघातला इतिहास आहे. शुक्रवार पेठ पर्वती हा पुणे शहरातील राजकीय संवेदनशील असणारा आणि याच मतदारसंघामध्ये 1951 ते 2024 या काळामध्ये काही अपवाद वगळता भारतीय जनता पक्षाचं आमदार या मतदारसंघात निवडून आलेले आहेत. हा होता पर्वती मतदारसंघाचा आढावा. या पुढील काही मतदारसंघांचा आढावा जाणून घेण्यासाठी या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.